Ganeshotsav अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून बेळगाव शहरात बाप्पाच्या स्वागतासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण असून गणेश मूर्ती कार्यशाळा गजबजू लागल्या आहेत. मूर्तिकार आपापल्या कलाकृतींमध्ये रमून बाप्पाचे विविध रूप साकारत आहेत. कोल्हापूर व पेण येथून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी बेळगावमध्ये दाखल झाल्या आहेत. मात्र यंदा पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्तींनाही नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्यामुळे शाडू मूर्तीची मागणी लक्षणीय प्रमाणात वाढली आहे. यंदाचा गणेशोत्सव 27 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. त्यामुळे मूर्ती तयार करण्याचे काम आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचले आहे. शहरातील 380हून अधिक सार्वजनिक गणेश मंडळांनी यंदाही वेगवेगळ्या विषयांवर आधारित मूर्तींसाठी मूर्तिकारांना आधीच सूचना दिल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध देखावे, सजावट आणि आकर्षक मूर्ती साकारून गणेश भक्तांना भुरळ घालण्यासाठी मूर्तिकार अहोरात्र मेहनत घेत आहेत. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहेत.
नेहमीप्रमाणे या गणपती आणि गणेश मूर्ती आम्ही बनवतो. आतापर्यंत आमच्या एक 400 गणपती तयार आहेत आणि बाकी एक दोन 30-35 गणपती अजून तयार व्हायचे आहेत. सार्वजनिक गणपती अजून एक 4 बनवायचे आहेत. आम्ही सगळ्या शेडूच्या बनवतो नेहमीप्रमाणे आणि काय रेट आता आहे ते वर्षाप्रमाणे ठरलेल्याप्रमाणेच आम्ही देत आहे. त्याची काय मी चौकशीच केलेली नाही आहे. माझ्या कारखान्याची मी फक्त बघतो. 4-5 गणपती मातीचे आहेत.
मोठे किती किती फुटाचे केलेले?
8-8 फुटाचे. 8 फुटाचे एक आहेत, 5 फुटाचा एक आहे, बाकीचे 2 आहेत ते 10-10 फुटाचे आहेत.
घरगुती गणपती 500 दरवर्षी 500 करताय
500 आहेत. ना? 500 असतात. 400-500 गणपती आमचे तयार करतो.
मग आतापर्यंत म्हणजे किती दिवस लागणार गणपती पूर्ण व्हायला सगळे?
नाही, आता संपत आलेले आहेत. अनेक 15 दिवसाचं आमचं काम आहे.
कलरचं काम?
कलरचं काम चालू आहे. आमचं काम गणपती ह्याचं चालू आहे.
पण लोकांना व्यवस्थित त्यावेळेपर्यंत मिळणार?
अगदी देणार नक्की.
आपलं नाव?
संदीप गोपाळ कुंभार.
यंदा सार्वजनिक गणेश मंडळाचे किती गणपती तुमच्याकडे?
आता एक 16-17पर्यंत आहेत.
काय वेगळं पण आहे यंदा गणपती?
वेगळं पण म्हणजे असं नवीन नवीन दरवर्षी नवीन नवीनच असतात, नवीन स्केच वगैरे असतात त्या टाईपमध्ये.
हां. गणपतीच्या ह्या सगळ्या मूर्तीमध्ये रेट वगैरे वाढले जसं काय?
रेट म्हणजे आता कसं सगळं मटेरियल वगैरे सगळं आता वाढलेले आहेत ना, त्यामुळे सगळं आता रेट पण थोडं वाढवायलाच लागतं.
हं, हं. सार्वजनिक बरोबर घरगुती पण वाढलं.
हां, सगळेच आता मटेरियल वगैरे सगळंच वाढत चाललं आहे ना आता.
किती दिवसात अजून मूर्ती तयार व्हायला लागते?
आता तर उरले, आता 26 दिवस उरले आहेत, तर त्याच्या आधी एक 7-8 दिवस आधीच मूर्त्या वगैरे जाणार, त्याच्या आधी सगळं आता कंप्लीट करावं लागणार.
हं. तुमच्याकडं सार्वजनिकचे कुठे कुठे जातात गणपती बेळगाव सोडून?
आता बाहेर बाहेर जातात, आता इचलकरंजी, तिथून कोप्पाळ, परत इतर आजूबाजूला असं खेडेगाव वगैरे.
हं, हं. साधारण सार्वजनिक किती आहेत तुमच्याकडे?
बाकीच्या आहे 16पर्यंत आहेत, 16-17पर्यंत आहेत.
हे गणपती करायला आम्ही कामाला इथं आणि मोठे गणपती बी चालू करायला चैतन कुंभारकडे आम्ही कामाला येतो.
हां. काम करत असताना काय आनंद मिळतो तुम्हाला?
काय नाही, जरा चांगलं वाटतं आहे गणपतीचं काम करायला.
हं.
त्यासाठी आम्ही आता झालं 4 वर्ष. आता असं एक 16-15 हे फिनिशिंगचं काम आहे आमचं.
गणपती. बरं.
असं लांबी लांबी ओढून घासकाम करून फिनिशिंगचं काम करतो.
हं. कुठून कुठून घेऊन जातं गणपती इथे?
इथनं आता हे सगळे जाते इचलकरंजी, इचलकरंजीला जातात, परत बेळगावचे पण थोडे आहेत.
हं. हं. ओके.